नमस्कार, मी काजल. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत झटपट अशी बनणारी स्वादिष्ट शेवयाची खीर. ही खीर लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांना आवडते. तुम्हाला देखील प्रश्न पडत असेल नेहमी नेहमी सणासुदीला काय बनवावे, तर ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर सर्वप्रथम गॅस ऑन करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावरती खोलगट अशी कढई ठेवायची. शक्यतो खोलगट कढई ठेवायची, जेणेकरून आपली खीर चांगली शिजली जाते. त्यामध्ये मी गोवर्धनचे 2 चमचे तूप टाकलेले आहे. तूप गरम झालेले आहे. त्याच्यानंतर मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर ड्रायफ्रूटमध्ये काजू, मनुके, बदाम, पिस्ते, चारोळे, तर हे सर्व ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत. तर बघू शकता मी अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. तर हे कट केलेले सगळे ड्रायफ्रूट्स गरम तुपामध्ये टाकायचे आहे. ड्रायफ्रूट शक्यतो जास्त भाजायचे नाही. ड्रायफ्रूट्स हे लगेच करपतात आणि खिरीची चवही बिघडते. तर बघू शकता अशा प्रकारे मी भाजून घेतलेले आहेत. हे भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर मी भाजक्या शेवया घेतलेल्या आहेत. भाजक्या शेवया ह्या भाजलेल्या असतात, त्याला जास्त भाजाव्या लागत नाहीत, तरीसुद्धा त्याचा मॉइश्चर निघण्यासाठी तुपामध्ये भाजून घ्यायच्या. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी भाजून घेतलेले आहेत शेवया. आणि इकडे मी मिक्सरमध्ये साखर आणि वेलची बारीक वाटून घेतलेली आहे. तर शेवया भाजून झालेल्या आहेत, त्या देखील प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. आणि त्याच पॅनमध्ये मी 1 लिटर अमूलचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये कोणतंही दूध येत असेल ते घेऊ शकता तुम्ही. मी इथे अमूलचं गाईचं 1 लिटर दूध घेतलेलं आहे. ते मंद आचेवरती ढवळून ढवळून गरम करून घेतलेले आहे. दूध उकळल्यानंतर आपण जे तुपामध्ये भाजून घेतलेले ड्रायफ्रूट, शेवया वगैरे होत्या त्या ह्याच्यामध्ये टाकल्या. तर वेलची आणि साखरेची जी मिक्सरमध्ये पावडर करून घेतलेली होती ती देखील ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. तर बघू शकता तुम्ही खिरीची कन्सिस्टन्सी जरा पातळ आहे. तर इथे मी 1 वाटी साखर ॲड केलेली आहे आणि मंद आचेवरती असंच ढवळून ढवळून गरम केलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही तूप सुटलेलं आहे वरती आणि खीर आपली शिजलेली आहे. तर कशी वाटली रेसिपी? व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, एक लाईक करा. धन्यवाद.